आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाच्या वतीने पुणे शहरातील गणेशपेठ येथे महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्यास आदराने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाचे संस्थापक कृषीराज टकले, आंतरराष्ट्रीय अध्यक्ष BN Sagar काळे आणि आंतरराष्ट्रीय कार्याध्यक्ष रवी प्रताप पटेल तसेच कार्याध्यक्ष निलेश धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन स्वाभिमानी मराठा महासंघाचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट यांनी केले होते. शिवसेना नगरसेवक विशाल धनवडे यांच्या माध्यमातून महाराणा प्रताप यांचा पुतळा बसवण्यात आला आहे. याप्रसंगी राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवशंभूप्रिया जांभळे, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, गणेशपेठ डुल्या मारुती चौक मंडळाचे सागर पवार, विठ्ठल मंदिर विश्वस्त पृथ्वीराज गजानन पंडित, सोहम परदेशी, भरतसिंग राजपूत, रेखाताई परदेशी, भाजप OBC शहराध्यक्ष प्रतीक भिमाले, प्रसाद जगताप, मयूर तुपे, अशोक तुपे, सुरेश परदेशी, योगेश कोळी, सोहम टकले आणि सम्यक कस्तुरकर यांसारखे अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान प्राध्यापक सुरेखाताई निघोट आणि शिवशंभूप्रिया जांभळे यांनी महाराणा प्रताप यांच्या शौर्यगाथा आणि त्यांच्या आदर्श मूल्यांवर मार्गदर्शन केले, ज्यामुळे उपस्थितांना प्रेरणा मिळाली. यावेळी माजी पुणे शिवसेना शहर प्रमुख गजानन पंडित यांनीही विनम्र आदरांजली वाहण्यात आली.
आणि जय शिवराय. आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघातर्फे आज महाराणा प्रताप यांची जयंती साजरी करण्यात आली आणि आमच्या इथे सगळे जे उपस्थित आहेत ते आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाचे सदस्य आहेत आणि संघटनेतर्फे पहिल्यांदा आपण ही जयंती साजरी केलेली आहे. जय भवानी, जय शिवराय.
जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी. आज पुणे या ठिकाणी महाराणा प्रताप जयंती निमित्ताने गणेशपेठ येथील बुल्या मारुती चौक या ठिकाणी महाराणा प्रतापांना अभिवादन करण्यासाठी आज आम्ही मराठा महासंघाचे पदाधिकारी प्रथमतःच त्यांची जयंती साजरी करत आहोत. त्याचबरोबर माझ्याबरोबर मराठा महासंघाच्या अध्यक्षा शिवशंभू प्रियाताई आहेत, जिल्हा अध्यक्ष अनिल शेठ निघोट आहेत. त्याचप्रमाणे ही जी संकल्पना, हा जो पुतळा उभारण्याची संकल्पना आहे ते आमचेच सहकारी आणि या पुण्याचे नगराध्यक्ष, नगरसेवक विशालभाऊ धनवटे यांच्या माध्यमातून हे पुतळ्याची उभारणी करण्यात आली. आणि आमचे ज्येष्ठ शिवसैनिक पंडित गजाननराव पंडित त्यांचे सुपुत्र पृथ्वीराज पंडित हेही आमच्या समवेत आहेत. आणि आता महाराणा प्रतापांबद्दल सांगायचं म्हणजे हे सिसोदिया घराण्यातील राजघराण्यातील यांचा जन्म 9 मे 1540 रोजी झाला आणि त्यांचा मृत्यू हा 19 जानेवारी 1597 साली चावंड या ठिकाणी झाला. यांचा कमी कालावधीत जास्त जो संघर्ष किंवा युद्धाची नीती ही गनिमी काव्याने होती आणि मुघलांशी संघर्ष करत असताना यांनी अकबराबरोबरही एक हल्दी घाटीतील लढाई असेल, अशा अनेक लढाया जिंकल्या. आणि त्याचबरोबर त्यांचंच अनुकरण म्हणा, त्यांची प्रतिकाराची एक हे आपल्या छत्रपती शिवरायांनी त्याचाच उपयोग करून बऱ्याचशा लढाया जिंकल्या. आणि अशा ह्या वीर पुरुषास आज मी त्यांच्या जयंतीनिमित्त प्राध्यापक सुरेखा अनिल निघोट, शिवसेना जिल्हा प्रमुख तसेच मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख, आज या त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करत आहे. जय महाराष्ट्र.